गोपुरी आश्रम येथे अंधबांधव स्नेहमेळावा संपन्न. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र शाखा kokan यांच्या वतीनं कणकवली गोपुरी आश्रम येथे अंधबांधव स्नेहमेळावा पार पडला. जिल्ह्यातील अंधबांधव भगिनींनी या निमित्तानं एकत्र येत 2 दिवसांमध्ये विविध खेळ आणि चर्चासत्र यांच्या माध्यमातून स्वच्छंद जगण्याचा आनंद घेतला.
राष्ट्रीय दृष्टीहीन महासंघ शाखा kokan या संस्थेच्या वतीने आम्ही 2 दिवसीय लुई ब्रेल डे आणि स्नेह मेळावा असा 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये काही आम्ही मैदानी स्पोर्ट्स घेतले, रनिंग घेतली, गोळाफेक घेतली, सिंगिंग कॉम्पिटिशन घेतली, असे 10 प्रकारचे आम्ही गेम घेतले. या कार्यक्रमासाठी आम्हाला भालचंद्र महाराज देवस्थान ट्रस्ट यांनी सहकार्य केलं. तसेच गोपुरी आश्रमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यानंतर विद्याधर तायसेटे, कणकवली रोटरी, कणकवली लायन्स क्लब, तसेच सखी ग्रुप, अशा बऱ्याच सामाजिक डॉक्टर नवरे, त्याच्यानंतर बीडीओ कणकवली बीडीओनी, त्याच्यानंतर मुंबईवरून श्री सावंत यांनी सहकार्य केलं. अशा बऱ्याच लोकांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. या कार्यक्रमाचा उद्देश हा होता की सर्व अंध एकत्र येणे, एकमेकांचे विचार एकमेकांना सांगणे व एकमेकांपासून एकमेकांना प्रेरणा घेणे आणि त्या प्रेरणेतून स्वतःच्या पायावर उभं राहणे हा यामागचा उद्देश होता. समाजामध्ये ज्यावेळी आम्ही एकत्र असतो, घरोघरी आपापले असतो, त्यावेळी आम्हाला एक व्यासपीठ मिळत नाही आहे. म्हणून कणकवलीतील स्थानिकांनी आम्हाला एक व्यासपीठ किंवा एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचा हा एक प्रयत्न होता आमचा आणि असा प्रयत्न राहील. तसेच इथे समाजाने आमच्याकडे एक सहानुभूतीने बघणे गरजेचं आहे, नाही असं नाही. एक सुधारणा म्हणजे त्यांना एक स्वतःचं जीवन जगण्यासाठी एक प्रेरणा देण्याची गरज आहे आणि अशा दृष्टिकोनातून आमचे यापुढे सुद्धा कणकवलीत असेच कार्यक्रम होतील. तरी या कार्यक्रमाला समाजातील लोकांनी आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून खारीचा हातभार लावावा हीच विनंती. धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.